नमस्कार, माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. ब्लॉग बनवण्याचे कारण म्हणजे माझ्या खूप साऱ्या फ्रेंड्स व फॅमिलींनी मला सजेशन केले होते की तुम्ही ब्लॉग देखील बनवा, म्हणून मी हा ब्लॉग तुमच्यासाठी बनवत आहे. आम्ही चाललो आहे आमच्यापासून 40 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मोराची चिंचोली इथे. इथे पोचल्यावर आम्ही सर्वप्रथम गाडी पार्क केली. फ्रीमध्ये पार्किंग आहे. आता आतमध्ये प्रवेश करण्यासाठी अर्धा तास होता. अर्धा तास वेटिंग करून तिकीट काढली, आतमध्ये प्रवेश केला. Welcome drink देखील आम्हाला ऑफर केली. पर पर्सन 750 रुपये व 5 वर्षाच्या पुढील मुलांसाठी 500 रुपये तिकीट आहे इथे. थोडेफार फिरून झाल्यानंतर लगेचच नाश्त्यासाठी काउंटर चालू झाले. नाश्त्यामध्ये मिसळपाव व शिरा होता. खूप छान टेस्ट होती नाश्त्याची देखील. वॉटर पार्क 11:30ला चालू होणार होते, त्यामुळे आम्ही ठरवले की आजूबाजूचा परिसर तोपर्यंत फिरून घ्यावा. एकदा मुले वॉटर पार्कमध्ये घुसले की लवकर निघणार नाही, कारण मुलांना वॉटर पार्कमध्ये जाण्याचाच आनंद फार जास्त होता. नाश्ता झाल्यानंतर तिथेच पुढे खगोल विश्व व प्राणी संग्रहालय म्हणून आहे, तेथे थोडंफार फिरल्यानंतर आतमध्ये देखील खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत, तिथे गेलो आम्ही फिरण्यासाठी. चिंचेच्या झाडाला छानपैकी असे झुले बांधले आहेत, तिथे देखील आम्ही आनंद घेतला. पुढेच जोकर शो म्हणून चालू झाला होता, तो देखील पाहण्यासाठी खूप गर्दी झाली होती सर्वांची. तो देखील पाहिला, खूप छान होता हा देखील. लहान मुलांना तर फार आवडतात अशा गोष्टी. चेंज वगैरे करून आम्ही डायरेक्ट वॉटर पार्कमध्येच एंट्री केली. चेंजिंग रूम देखील आहे तिथे, खूप साऱ्या लॉकर देखील आहेत, तुम्ही त्यामध्ये तुमच्या बॅग्स वगैरे ठेवू शकता. इथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी होत्या वॉटरमध्ये देखील, त्या सर्व आम्ही केल्या. माझा मुलगा देखील त्याच्या बाबांसोबत खूप जास्त एन्जॉय करत आहे. त्याला तर खूप जास्त आनंद झाला होता वॉटर पार्कमध्ये येऊन. आम्ही आमच्या फ्रेंड्ससोबत आलो होतो इथे एन्जॉय करण्यासाठी. तुम्ही देखील तुमच्या फ्रेंड्स व फॅमिलीसोबत इथे एकदा नक्की व्हिजिट करा. त्यानंतर जेवणाचा बेत होता. जेवणामध्ये खूप साऱ्या व्हरायटी होत्या व टेस्ट देखील खूप सुंदर होत्या. पर पर्सन मागे एक बिसलरीची बाटली ते आपल्याला ऑफर करतात. Welcome drink, नाश्ता व जेवण सर्व अनलिमिटेड आहे. चला तर पुढे आता आम्ही थोड्याफार ॲक्टिव्हिटी करण्यासाठी चाललो आहे. मुलांना खूप जास्त एन्जॉय करायला मिळतो अशा ठिकाणी आल्यानंतर. त्यांच्या आनंदामध्येच आपला आनंद व आपण देखील त्यांच्यासोबत एन्जॉयमेंट करतो. इथे सायकलिंग देखील आहे, छोटेसे रोपवे देखील होते, ते देखील खूप सुंदर आहे छोट्या मुलांसाठी व आपल्यासाठी देखील. छोटे छोटेच असे ब्रिज बनवले आहेत. मोठा असा झुलता पूल आहे, त्याच्यावरून देखील आम्ही एन्जॉय केला. आमच्या रुद्रांशला देखील खूप जास्त आनंद झाला आहे इथे येऊन. तुम्ही देखील एकदा इथे नक्की व्हिजिट करा व तुम्हाला माझा पहिला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आता घरी जाण्याची वेळ झाली आहे, तरी देखील इथे चहा, कॉफी व असा मुरमुरेचा चिवडा ठेवला आहे, तो देखील तुम्ही एन्जॉय करू शकता जाताना.